आपण पाहत आहात आज सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला माजी मंत्री आमदार विश्वजित कदम आणि काँग्रेसचे नेते विशालदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला यावेळेला आपल्या मागण्यांचे निवेदन आंदोलकांनी सांगलीच्या जिल्हाधिकारी यांना दिले मैशाळ आरफळ टेंबू व ताकारी पाणी योजनांचे उन्हाळी आवर्तन तात्काळ लवकरात लवकर सुरू करून त्यात सातत्य ठेवावे सांगली जिल्ह्याची चालू लोकसंख्या गृहीत धरून जिल्ह्यात दुष्काळी भागात मुबलक पुरवठा आवश्यक तेवढ्या टँकरद्वारे करावा जनावरांना लागणाऱ्या चारा व पाण्याची सोय करावी पाणी पाणीपुरवठा योजना व शेतीसाठी पाणी पुरवठा करावा पालूस तालुक्यात कृष्णा कालव्याचे आवर्तन सुरू करावे पलूस तालुक्यात अरफळ योजनेतून तात्काळ पाणी मिळावे मैशाळ योजनेचे आवर्तन बिनशर्त ठेवावे जत आटपाडी खानापूर कवटेमंकाळ व जिथे चारा टंचाई निर्माण झाल्या अशा ठिकाणी मोक्या जनावरांसाठी चारा छावण्या सुरू कराव्यात विस्थापित मैशाळ योजनेचे काम युद्धपातळीवर पूर्ण करावे सांगली महापालिका क्षेत्रात शुद्ध व मुबलक पाणीपुरवठा करावा कृष्णा नदी पावसाळ्यापर्यंत वाहती ठेवावी व पाणी उपसाबंदी लागू करू नये मिरज तालुक्यातील पूर्व भागातील सर्व ओढ्यात पुरेशा दाबाने कॅनॉलचे पाणी तात्काळ सोडावे जत तालुक्यातील बिरनाळ तलाव भरून तात्काळ पाण्याची सोय करावी या प्रमुख मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला या मोर्चात माजी मंत्री आमदार विश्वजित कदम काँग्रेसचे नेते विशांतदा पाटील आमदार विक्रम सावंत युवा नेते जितेश भैया कदम जयश्रीताई पाटील महेंद्र लाड यांच्यासहित मोठ्या संख्येने दुष्काळी भागातील नागरिक आणि शेतकरी सहभागी झाले होते या वेळेला जोरदार घोषणाबाजी करण्यात आली लोकांचे इथं आमचे सांगली जिल्ह्यातल्या दुष्काळातले शेतकरी आज पाण्यासाठी इथं लढत आहेत झगडत आहेत संघर्ष करतायत ह्याच्याकडे सरकार ढुंकून बघायला तयार आणि म्हणून आज हा मोर्चा आम्ही कुणासाठी काढला सर्व आमच्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांचा आवाज हा जिल्ह्याच्या प्रशासनाच्या माध्यमात सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे आणि हे राज्यातलं सोपलेलं सरकार हे दुष्काळगतल्या शेतकऱ्यांना पाणी देण्याबाबतीत जाग झालं पाहिजे ह्याच्यासाठी तुमच्या आशीर्वादाने सरकार सहकार्याने आजचा हा मोर्चा काढला जात मध्ये प्रश्न आहे काय खोटेबाळ्याचा आहे बिरजचा आहे खानापूर तालुक्यातला कडेगावचा आमच्या धानेवाडीचा आहे कडेगाव शहरातला कडेगाव तलावातल्या बागाचा आहे पलूस तालुक्यातला आमचा कृष्णा खालाचा अखोरच्या पाण्या योजनेचा अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन सुद्धा आज या महाराष्ट्रातले जर सत्ताधारी पक्षातले काही मंत्री आणि आमदार जर सांगली जिल्ह्यातल्या आमच्या शेतकऱ्यांचं पाणी अडवण्याचा पाप करत असतील तर याद राखा या सांगली जिल्ह्यामध्ये तुम्हाला आम्ही फिरू देणार नाही ओढं वचन निश्चितपणे आम्ही तुम्हाला देतो परंतु आज सत्तर सरकार सरकारमधली काही मंडळी एवढी मस्तवाय झाली की केवळ एखाद्याला दबावाचं राजकारण करायचं पाणी अडवायचं पुढच्याला असं हताश करायचं आणि आपलं राजकीय काहीतरी चुकीचा हेतू असेल तो साधन करण्याचा प्रयत्न करा सांगली जिल्ह्यात पाण्याची खूप मोठी टंचाई निर्माण झालेली आहे गावोगावी पेण्याचं पाण्याची व्यवस्था नाही शेतीच्या पाण्याची व्यवस्था नाही सांगली महापालिका क्षेत्र एवढं मोठं शहर आहे कृष्णा नदी लगतचं आहे पुरात बुडणाऱ्या शहराला आज प्यायला पाणी नाही हे राजकीय डाव आहे हे राजकीय खासदार आमदार जाणून बुजून सांगली काँग्रेसच्या वसंतदादांच्या डॉक्टर पद्मनाव कदमांच्या विचाराची असल्यामुळे सांगलीवर अन्याय करायचा प्रयत्न चाललेला आहे पाण्यासाठी राजकारण खासदारांनी सांगितलं पाणी सोडतो आमदारांनी सांगितलं पाणी सोडतो असं घाणेळं राजकारण पाण्याचं ह्याच्यापूर्वी कधी ह्या जिल्ह्यांनी पाहिलं नाही आणि आता ताबडतोब कृष्णेला कोयना धरण्यातनं पाणी सोडू सांगलीचा सुरळीत पाणी पुरवठा सुरू केला पाहिजे म्हैसाळच्या टेंबूच्या ताकारीच्या अर्फच्या सर्व योजना कृष्णा कॅनाल असतील या सर्व योजनात पाणी त्वरित सोडावं हो, टंचाईतनं सोडावं हो, शेतकऱ्यांची आता परिस्थिती राहिलेली नाही मार्च महिना आता निम्माही झाला नाही तर ही अवस्था जूनपर्यंत शेतकऱ्यांनी कसं कट काढायचा आणि म्हणून आजचं आमचं आंदोलन डॉक्टर विश्वित कदमांच्या नेतृत्वाखाली होतं आणि मला अजूनही प्रशासनाला विनंती आहे की अजूनही तुम्ही लवकर निर्णय घ्या अन्यथा शेतकरी ह्या पुढाऱ्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही सांगली जिल्ह्यामध्ये मार्चच्या महिन्यात आज अत्यंत बिकट पाण्याची परिस्थिती उद्भवलेली आहे हा मार्च आहे पुढील एप्रिल मे जून अजून तीन महिने सांगलीच्या सर्वसामान्य लोकांना शेतकऱ्यांना पाण्याचं नियोजन माहीत नाही शेतीच्या पाण्याबरोबर पिण्याच्या पाण्याची टंचाई आता हळूहळू हो लोकांना भासवा लागलेली आहे ला आणि या सरकारला प्रशासनाला जागं करण्याकरता आज आम्ही सगळा सांगली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा मोर्चा या ठिकाणी पाण्याच्या प्रश्न संदर्भात काढलेला आहे आम्ही आत्ता लवकरच जिल्हाधिकारी मोदींना भेटून त्यांना आमचं पाणी प्रश्नासंदर्भात खानापूर आटपाडी पलूस कडेगाव जे सांगली मिरज जत तालुका विशेष करून आणि कवठेमाका कर तालुक्याचे पाण्या प्रश्नाबाद निवेदन देणार आहेत तातडीने सरकारने प्रशासनाची त्यांनी दखल घ्यावी आणि सांगली जिल्ह्याच्या शेतीसाठी व पिण्याच्या पाण्यासाठी नियमित पाणी हे लवकरात लवकर मिळावं आणि ही आमची सरकारकडे प्रशासनाकडे मागणी आहे कोयनेचं पाणी अडवण्याचं जे काही धोरण साताऱ्यात राबवलं जाते त्याच्यामागची मूळ काय कारण आहे का त्यांचं पाणी जे आहे ती तीस डी एम सी सांगलीच्या वाटते वाट्याचं आहे बत्तीस डी एम सी शंभुराज देसाई असं काय करतात तर तुमचा मागाचा जो रोग होता सांगलीत खुल देणार नाही तो शंभुराजांच्या बद्दल नाही मी स्पष्टपणे सांगू इच्छितो गेल्या वीस वर्षाच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राज्यात कुणाचं का सरकार असो ना पाण्याच्या बाबतीत कधी राजकारण घडलं नाही समंजसपणे लोकप्रतिनिधी गावातली मंडळी एकमेकांना विश्वासात घेऊन पाण्याचं वाटप व्यवस्थित होत होतं कधी पाणी अडवलं नाही पण गेल्या काही महिन्यापासून सांगलीला असे काय अनुभव आलेले भाजपचेच विद्यमान खासदार त्यांनीसुद्धा यावर आपली प्रतिक्रिया केलेली आहे म्हणजे या सरकारमध्ये समन्वय नाही का आज सांगली जिल्ह्यातल्या आमच्या या ठिकाणी शेतकऱ्यांच्या प्रश्नांना भावना नाहीत का इथले सांगली जिल्ह्यातले शेतकरी शेतकरी नाहीत का त्यांच्या शेतीमालाला या ठिकाणी आज किंमत नाही का असे प्रश्न या ठिकाणी आज आमच्या सरकारच्या मनात उद्भवतात जे कोण राज्यातले जबाबदार मंत्री आहेत त्यांनी जबाबदाऱ्यांनी वागलं पाहिजे आणि या ठिकाणी कुठल्याही पाण्याच्या बाबतीत आडवणुकीची भूमिका घेऊ नका सगळ्यांना पाणी मिळालं पाहिजे कुठल्या तो जिल्ह्यातला शेतकरी असो तालुक्याचा असो त्याचं हक्काचं पाणी त्याला मिळालं पाहिजे आम्ही सातत्याने त्यांना विनंती करतो आहे की या बाबतीत आडवणुकीची भूमिका घेऊ नका कोयनेच्या धरणामध्ये जे पाणी साठा आहे त्याचं नियोजन करा त्याच्या व्यतिरिक्त वीज निर्मितीसाठी सुद्धा जे काही अकरा टीमसीचं पाणी आहे अहो वीज विकत घेता येत पण पाणी विकत घेता येत नाही शेतकऱ्यांसाठी हे सरकारला जो ओढी सुद्धा अक्कल नसेल तर या सरकारला झोपलेला जागा करायला पाहिजे आणि म्हणून हे सरकारनी आज पाण्याचं नियोजन करावं संबंधित जे कोण खात्याचे मंत्री असतील लोकप्रतिनिधी असतील त्यांना सांगावं पाण्याचं राजकारण करू नका सगळ्या शेतकऱ्यांना समान हक्कानी समान न्यायांनी पाय मिळालं पाहिजे आहे की पलूस तालुक्यामध्ये सुद्धा कडेगाव तालुक्यात सुद्धा आणि संपूर्ण जिल्ह्यामध्येच म्हणजे एकंदरीत कुठल्याही परिस्थितीमध्ये आज जिथं नदीचं पात्र आहे त्या ठिकाणीसुद्धा आज पाणी नाही आहे सांगली शहरामध्ये सुद्धा पाणी नाही आहे एकंदरीत जिल्ह्यामध्ये आजची परिस्थिती जर पाहिली तर त्यामध्ये आपल्याला कुठंही येणाऱ्या काळामध्ये पिण्याचं पाणी तर मिळते का नाही हा प्रश्न लोकांना तर सातवा लागलेला आहे खरं तर ह्यावेळेला ऊस सुद्धा फार गोंधळ झाला लोकांची ऊस वाढलेली आहेत ह्या वेळेला ऊस तोडणीसुद्धा त्या प्रमाणामध्ये झालेली नाही आहे त्यामुळे शेतकरी ह्या वेळेला पैशाच्या बाजूनं पूर्णपणे अडचणीत आलेला आहे त्यामध्ये ज्या पद्धतीने टंचाईमधला विषय डॉक्टर पतंगराव कदमसाहेबांच्या काळामध्ये होत होता आणि टंचाईमधून तिचे पैसे भरले जायचे आणि लोकांना दिलासा दिला, दिला जायचा ते यावेळेला व्हायला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं आज हा मोर्चा काढण्यात आला आणि येणाऱ्या दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या बाजूनं खऱ्या अर्थानं काँग्रेस पक्षाचा आवाज सातत्याने उठवला जाईल हा विश्वास लोकांना त्या ठिकाणी आज देण्याचा एक प्रयत्न केलेला आहे आणि येणाऱ्या दिवसांमध्ये जर हे सरकारकडून त्याच्यामध्ये सकारात्मक पावलं उचलली नाही गेली तर त्यामध्ये हे आंदोलन येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे तीव्र होईल हे सुद्धा या निमित्ताने आम्ही त्या ठिकाणी लोकांच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे